हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून ताराराणी पक्षातर्फे पंचायत समितीच्या माजी सभापती जयश्री कुरणे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. आमदार प्रकाश आवाडे यांनी कुरणे यांची उमेदवारी जाहीर केली. दरम्यान अन्य पक्षाचे उमेदवार जाहीर होण्याआधीच आवाडे एक एक उमेदवार जाहीर करत असल्यानं इचलकरंजीत चर्चेला उधाण आलंय. आमदार प्रकाश आवाडे यांनी ताराराणी पक्षाच्या माध्यमातून इचलकरंजीसह विधानसभेच्या चार जागा लढवण्याचं जाहीर केलंय. इचलकरंजीतून माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे निवडणूक लढवतील असं आमदार आवाडे यांनी जाहीर केलंय. तर हातकणंगले विधानसभेसाठी पंचायत समितीच्या माजी सभापती जयश्री कुरणे यांची उमेदवारी आमदार आवाडे यांनी जाहीर केली आहे. जयश्री कुरणे यांनी पॉलिटिक्स विषयात एम ए राज्यशास्त्र विषयाची पदवी घेतली आहे. त्या स्वतः क्षितिज सामाजिक संस्थेच्या संस्थापिका आहेत. बचत गटाच्या माध्यमातून त्या महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी अग्रेसर आहेत. त्यामुळे त्यांना चांगला प्रतिसाद मिळेल असा आमदार आवाडे यांचा दावा आहे. दुसरीकडे अन्य राजकीय पक्षाचे उमेदवार जाहीर होण्याआधीच ताराराणी पक्षाकडून उमेदवारी जाहीर होऊ लागली आहे.